नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, बीड येथून. हिंदू जनआक्रोश मुकमोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. हिंदू धर्मरक्षण मूक मोर्चाचे नेतृत्व बीड येथील सकल हिंदू बांधव समाजांनी केले आहे. यावेळी सारडा कॅपिटल सहयोग नगरीतून हा निघालेला मोर्चा, या मोर्चामध्ये अनेक महिला व पुरुष सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. शहरातील हिंदूवरील अन्याय, अत्याचार व धर्मांतर, लव जिहाद, लँड जिहाद, हिंदू मंदिरावरील आक्रमणे, हिंदू मुलीवरील अत्याचार, घुसखोरी, आतंकवाद, बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार व हत्या, त्याचबरोबर कलकत्ता येथील महिला डॉक्टरचा अत्याचार करून खून, साधू संत महंतावरील खोटे गुन्हे व चुकीचे गुन्हे व त्यांच्यावर होणारे हल्ले, गोवंश हत्या अशा अनेक ज्वलंत विषयावर सर्व हिंदू जातीपातीला बाजूला ठेवून हिंदू धर्म रक्षणासाठी हा मूक मोर्चा निघाला होता. या मोर्चात सर्व हिंदू महिला तसेच मुली संघटना, विविध पंथ संप्रदाय व मित्रमंडळ, त्याचबरोबर व्यापारी, नोकरदार, मजूर, शेतकरी, आजी माजी सैनिक, पत्रकार, संत महंत, सामाजिक संघटना अशा विविध घटकांनी सहभाग नोंदवला होता. हातामध्ये भगव्या पताका घेऊन व विविध मागण्यांचे फलक घेऊन हे मोर्चेकरी बीड शहरातील मुख्य मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. या मोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या मागण्या सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. यामध्ये सकल हिंदू मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले दिसत आहे. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता अशी माहिती समोर येत आहे. बातमीसाठी बालाजी जगतकर.